Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल होईपर्यंत भाजप आणि शिवसेना यांच्यातील जागा वाटपाची चर्चा सुरूच राहिली. मात्र प्रत्यक्षात दोन्ही पक्षांमध्ये ठोस तोडगा निघाल्याचं चित्र दिसत नाहीये. दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यांच्यात आघाडी होणार असल्याचं नेत्यांकडून सांगितलं जात असले तरी पुण्यातील प्रत्यक्ष चित्र वेगळेच दिसत आहे. पुण्यात आता थेट दोन आघाड्यांऐवजी बहुरंगी आणि बहुपक्षीय लढती पाहायला मिळणार आहेत. पुण्यातील राजकीय परिस्थिती पाहता भाजप, शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तसेच महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी हे सर्व पक्ष स्वतंत्रपणे किंवा अर्धवट आघाड्यांमध्ये रिंगणात उतरल्याचे चित्र आहे. त्यामुळे पुण्यात बहुतेक प्रभागांमध्ये थेट आणि चुरशीच्या बहुरंगी लढती होण्याची शक्यता आहे. पुणे महापालिकेच्या 165 जागांसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार अशा चर्चा जोरात होत्या. मात्र आमदार रोहित पवार यांनीही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढत असल्याचे सांगितले होते. मात्र पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी नेमक्या किती जागा लढणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष अंकुश काकडे यांनी 70 पेक्षा अधिक एबी फॉर्म वाटल्याचे सांगितले असले तरी जागा वाटपाचा ठोस आकडा जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे अनेक प्रभागांमध्ये दोन्ही राष्ट्रवादीत मैत्रीपूर्ण लढती होणार असल्याचं स्पष्ट झाले आहे. भाजप आणि शिवसेना युतीचेही चित्र फारसे वेगळे नाही. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून उमेदवारांना एबी फॉर्मचे वाटप करण्यात आले आहे. मंत्री उदय सामंत यांनी याबाबत स्थानिक नेते माहिती देतील असं सांगितलं, मात्र निश्चित आकडा दिलेला नाही. भाजपकडे 25 जागांची मागणी करण्यात आली होती, पण प्रत्यक्षात 15 जागांचा प्रस्ताव असल्याची चर्चा आहे. मागील निवडणुकीत पुणे महापालिकेत भाजपची सत्ता होती, मात्र यावेळी सर्वच प्रमुख पक्ष मैदानात उतरल्याने पुण्यात भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट बहुरंगी आणि चुरशीची निवडणूक होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.